आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
भारतीय सैन्य दलाचे सैनिक देशसेवेतून सेवानिवृत्त झाल्यानिमित्ताने गंगाखेड तालुक्याच्या वतीने भव्य जाहीर सत्कार थाटामाटात संपन्न झाला. सत्कारासाठी नातेवाईकांबरोबरच इतरही समाजबांधव, भारतीय नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. जाहीर सत्कार कार्यक्रमाच्या सुरुवातीला तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्प अर्पण करून मोठ्या उत्साहात त्रिशरण पंचशील बौद्धाचार्य यांच्या हस्ते सामूहिक घेण्यात आले. याप्रसंगी बौद्धाचार्य लक्ष्मणराव गायकवाड यांनीही आपले मनोगत व्यक्त केल्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सेवानिवृत्त सैनिक सोपान माधवराव होळकर यांचा शाल पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी अनेकांनी शुभेच्छांचा वर्षाव करत विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपासक उपासिका यांच्या वतीने शाल पुष्पहार घालून भव्य स्वागत करण्यात आले. या प्रसंगी पाऊस न आल्यामुळे अत्यंत उल्हासात मोठ्या प्रमाणात नातेवाईक मंडळी पार्वतीबाई माधवराव होळकर, शुभांगी सोपान होळकर, विश्वजित सोपान होळकर, जन्वी सोपान होळकर, संघमित्रा महेंद्र सरवदे, रेश्मा विक्रम ढेरे, किरण सदानंद होळकर, आयु मल्हारी टोंपे, भगवान मल्हारी टोंपे सर्व परिवारासह परिसरातील धम्म बांधव यांचीही मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.